नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टरमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मी आज पुन्हा संजू भाऊ गडोजे आणि सुनील भाऊ गडोजे यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे. ह्याच प्लॉटमधून मी मागच्या पाच वर्षापूर्वी एक व्हिडिओ काढला होता की Boardo स्प्रे कसे घ्यायला पाहिजे. तर तुम्ही मला सांगा की Boardo स्प्रे कसे घ्यायला पाहिजे. ह्या वर्षी आपण ते ऐकूच, परंतु ह्या वर्षी सगळीकडे मेपासून पाऊस सुरू झाला, त्यामुळे सगळीकडे डावणी, करपा, रस्ट या रोगामुळे काही वेळेस आपला स्प्रे घेता आले नाही, काही वेळेस काही अडचणी आल्या असतील. नक्कीच पाऊस होता, अडचणी भरपूर होत्या, खाली वॉटरलॉक कंडिशन होते, आसाऱ्या होत्या, ट्रॅक्टर चालत नव्हते. ह्या सगळ्या कंडिशन संजू भाऊंच्या मळ्यात देखील होत्या. आणि त्या ठिकाणी आज आपण बघितलं तर बघा की नव्वद टक्के पानं शाबूत आहे. न आहे डावणी करपा शेंड्याला नक्कीच आहे, केन मॅच्युरिटी चांगली आहे, नव्वद टक्के पानं चांगले आहे. आणि एवढा आपला दिंडोरी, निफाड, वणी, नाशिक, पिंपळगाव ह्या ट्रायंगलमध्ये जेवढा पाऊस झाला तेवढा पाऊस कुठल्याही द्राक्ष विभागामध्ये झालेला नाही आहे. आणि तरी देखील ह्या ठिकाणी नव्वद पंच्याण्णव टक्के पानं शाबूत आहे. सर संजू, तुम्ही मला सांगा की Boardo कसे दिले
जुनी जुनीच प्रॅक्टिस सर्वसाधारण. यावर्षी फक्त Boardo थोडासा लेट मारला.
तिकडे बघ.
तीन मेला पहिला पाऊस आला, त्याच्यानंतर सहा मेपासून पाऊस येत राहिला. सुरुवातीचे दोन स्प्रे बोर्डोचेच, म्हणजे झिंक बोर्डोचे, चारशे ग्रॅम मोरसूत आणि <clears throat> एकशे सर्वसाधारण सत्तर ग्रॅम इन्स्टंट चुना असे दोन स्प्रे मारले. त्याच्यामध्ये दोन्ही याच्यात सल्फर होतं. आणि त्याच्यानंतर मग आपला अर्धा टक्क्याच्या बोर्डोचे उलटा पालटे दोन स्प्रे आणि एक रेग्युलर स्प्रे. हीच जुनीच प्रॅक्टिस, काही वेगळं नाही. आणि आत्ता फक्त <clears throat> व्हर्टीमेटा बेवेरियाचे फक्त स्प्रे चालू आहे, बाकी कुठलाही स्प्रे त्याच्यानंतर नाही.
तर मित्रांनो बघा, Boardo स्प्रेमुळे त्यांनी त्यांचे पानं टिकून ठेवले. आपण काही ठिकाणी तर आसाऱ्या नव्हत्या, ट्रॅक्टर चालत होते, तरी काहींनी दोन दोन तीन तीन Boardo घेतले, ते पण आज घेतला, नंतर पंधरा दिवसांनी घेतला. परंतु उलटा पालटा बोर्डोचे फायदे तुम्ही नक्कीच बघू शकता की तुमची काडी चांगली मॅच्युरिटी होणे, बाग रोग रोगापासून मुक्त ठेवणे, हे फायदे ह्या बोर्डोमुळे झाले. मी पुन्हा म्हणजे पाच वर्षानंतर पुन्हा त्यांच्याकडे खास आलो की आजूबाजूला सगळीकडं भयंकर परिस्थिती आहे, सगळीकडे डावणी करपा आहे सगळ्या द्राक्ष विभागात, परंतु त्यांनी त्या बोर्डोच्या थेरीपासून ते दूर गेलेले नाही आहे.
आणि सर्व सांगायला आनंद होईल का सर्व क्रिटिकल व्हरायटी आहे. मोस्टली माझ्याकडे आर के सर्वात जास्त आहे. त्याच्यानंतर आता हे रेड ग्लोब तर सगळ्यांनीच भीती घालून दिली होती का खूपच अवघड व्हरायटी आहे, पण मला तर असं वाटतं का सर्वात सोपी रेड ग्लोब व्हरायटीज राहील भविष्यात. आणि सुधाकरमध्ये तर अजून उत्तम पानं आहे याच्याही पेक्षा. धन्यवाद.
धन्यवाद.
मी पुन्हा एकदा संजू भाऊंची तुमची भेट घालून दिली, मुद्दाम घालून दिली की अशा वर्स्ट कंडिशनमध्ये देखील बोर्डोची थेरी काय काम करते. तुम्हाला त्याचा अनुभव आलेला असेलच, परंतु पुन्हा एकदा पाच वर्षांनी आपण त्यांच्या प्लॉटची ह्या भयानक वातावरणात देखील तुम्ही बघू शकता की Boardo आहे तो चिंता नाही. धन्यवाद.